जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे या नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला मार्च महिन्यातील सर्वात मोठ्या मैदानाचे अपडेट देणार आहे आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर पळणार की नाही आणि पळणार तर बकासूरचा टॉपचा पैरा कोण असणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. मित्रांनो, मार्च महिन्यातील सर्वात मोठं मैदान म्हणजे जयंत केसरी. माननीय श्री आमदार जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान पार पडणार आहे. हे मित्रांनो, या मैदानात भरभर असे भरभरून बक्षिसे मिळ बैलगाडी मालकांना मिळ मिळणार आहे. मित्रांनो, हे मैदान सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानातील बक्षीस स्वरूपी आपण वरती बघू शकता. प्रथम क्रमांक सो पाच लाख सोळा हजार दोनशे पासष्ट रुपये, द्वितीय क्रमांक तीन लाख सहा हजार दोनशे पासष्ट रुपये, तृतीय क्रमांक दोन लाख सहा हजार दोनशे पासष्ट रुपये आणि चतुर्थ क्रमांक एक लाख सहा हजार दोनशे पासष्ट रुपये. उरलेले बक्षीस आपण स्क्रीनवर बघू शकतात मित्रांनो. मित्रांनो, फायनलमधील गाड्यांच्या ड्रायव्हरांना सेमी पैठणी साडी देण्यात येणार आहे आणि प्रेक्षक महिलांसाठी पाच सेमी पैठणी साडी, पाच चांदीची जोडी, तसेच एकूण रुपये दहा हजारपर्यंत एक ग्रॅम फार्मिंग ज्वेलरी मंगळसूत्र राहणार आहे आणि हा लकी ड्रॉमधून महिलांना मिळणार आहे. मित्रांनो मित्रांनो या जयंत केसरीच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर हा पळणार आहे आणि बकासूरचा पायरा हा टॉपचाच असणार आहे. मित्रांनो, या मैदानात बकासूरचा पायरा असणार आहे बकासूरचा छोटा भाऊ घोटचा सर्जा. घोटचा सर्जा आणि बकासूर ज्या ज्या मैदानामध्ये पळालेले आहे त्या त्या मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी ठरलेले आहे. मित्रांनो, मागच्याच देवाभाऊ केसरीच्या मैदानात मोहिल शेठ त्यांच्या मुलाखतीमध्ये म्हणा म्हणाले होते की बकासूर आणि घोटचा सर्जा शंभर टक्के आ लवकरच पळणार आहे आणि ते घोटचा सर्जा आणि आपला बकासूर या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, बकासूरला आणि घोटचा सर्जाला या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात आणि घोटचा सर्जा आणि बकासूर या मैदानामध्ये नक्कीच कमबॅक करेल. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.